आज आपण बनवणार आहोत तिळगुळाचे लाडू. नमस्कार, मी Kavitta nehere. आपण आज बनवणार आहोत तिळगुळाचे लाडू. साहित्य बघून घेऊयात. तीळ घेतलेले आहे 1 किलो, 0.75 किलो गूळ घेतलेला आहे, 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 चमचा तूप घेतलेला आहे. पहिले आपण कढई ठेवणार आहोत गॅसवरती. कढई छान गरम झाली की त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून शेंगदाणे छान भाजून घेणार आहोत. साल काढून ते छान भरड काढून घेणार आहोत शेंगदाण्याची. परत त्याच कढईमध्ये आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळ छान स्लो गॅसवरती छान भाजून घेणार आहोत. तीळ आपले छान भाजून झालेले आहेत. तीळ आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण गूळ टाकून गूळ छान वितळून घ्यायचा आहे. गुळामध्ये 1 चमचा तुपाचा टाकून घेणार आहोत. गूळ आता छान वितळला आहे, पण आपण पाहणार आहोत त्याच्याने लाडू वळेल की नाही. त्यासाठी आपण एका छोट्याशा प्लेटमध्ये पाणी घेणार आहोत. त्यात थोडंसं गूळ टाकून चेक करणार आहोत की हे झालेलं नाही आहे. ह्यासाठी आपण अजून थोडा वेळ ठेवणार आहोत गूळ. आता झालेलं आहे. यात आपण तीळ टाकून घेणार आहोत. थोडे थोडे तीळ टाकून आपण छान मिक्स करून घेणार आहोत. जे बाकीचे तीळ होते ते टाकणार आहोत आणि शेंगदाणे टाकून घेणार आहोत.
छान मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर ह्याला आपण थोडा वेळ ठेवून देणार आहोत. थोडंसं थंड झालं की आपण त्याच्या लाडू करायला घेणार आहोत. मिक्स झालेलं आहे. हे आपण आता थोडा वेळ ठेवून देऊया. थोडंसं थंड झालेलं आहे आपलं. आता आपण लाडू वळायला घेऊयात. थोडंसं गरम असतानाच आपण लाडू करायला घेणार आहोत, नाहीतर याचे लाडू होत नाहीत. ह्या पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेणार आहोत. छान गोल लाडू झालेले आहेत. ह्याच पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेणार आहोत. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तिळगुळाची मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की.